नमस्कार, आज मी बनवते झणझणीत वांग्याचं भरीत व गोड रोडगे आणि गोड नागदिवे. तर नागदिवे आणि रोडगे बनवण्यासाठी इथं मी 2 वाट्या गूळ घेतला आहे. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही चिक्कीचा साधा कुठलाही गूळ घेऊ शकता. आता गूळ पातेल्यामध्ये घातल्यानंतर सेम त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. साधंच पाणी घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता हे मिश्रण आपण गॅसवरती ठेवणार आहोत. तर हे आपल्याला उकळून न घेता कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच गूळ चांगला वितळला जाईल. आता यानंतर वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 5 ते 6 वांगी घेतली आहेत. तर वांगी मध्यम मोठ्या आकाराची आहेत, खूप कोवळी किंवा खूप मोठी वांगी घेऊ नका. तर वांग्याच्या मागचा देठाचा भाग काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने व अशा पद्धतीने वांगी चिरून घ्यायची आहेत. वांग्यामध्ये शक्यतो कीड वगैरे लागलेली असते, तर त्यासाठी आपल्याला वांगी अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. तर ही वांगी मी गॅसवरती न भाजता कढईमध्येच तळून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गॅसवरती भाजू शकता. आता ही वांगी आपण गॅसवरती ठेवणार आहोत. तर त्या अगोदर भरीत बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या व 10 ते 12 लाल मिरच्या. तर मिरच्या मी पिकलेल्या घेतल्या आहेत, तर याचा खरडा भरितामध्ये छान लागतो. व यानंतर 1 मूठ कांद्याची पात घेतली आहे बारीक चिरलेली. त्यानंतर 1 मूठ कोथिंबीर घेतली आहे. कांद्याची पात तुम्ही आवडीनुसार वाढवू शकता. आता हे साईडला ठेवून देऊया. सर्वप्रथम आपण मिरची व लसणाचं वाटण वाटून घेणार आहोत. तर वाटणामध्ये म्हणजेच भरितामध्ये लसूण थोडासा जास्तच ठेवायचा आहे. आता वांगी आपल्याला तेल न घालता एखाद मिनिट गॅसवरती थोडीशी परतून घ्यायची आहेत व नंतरच यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तर तेल खूप घालायचं नाही, तर 1 पळी तेल घातलं आहे मी. व आता ही वांगी हलवून आपण झाकून ठेवणार आहोत. व वांगी छान खरपूस अशी ब्राऊन रंगावरती तळली गेली, शिजली गेली की नंतरच आपण याचं भरीत करणार आहोत. वांगी गॅसवरती तळत असताना गॅस आपल्याला लो टू मीडियम न ठेवता मोठाच ठेवायचा आहे व मध्ये मध्ये ही वांगी आपल्याला हलवून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. तर इथे पहा, वांगी आपली चांगली तळून झालेली आहेत. तर अशाच पद्धतीने वांगी तळून घ्यायची आहेत व ती शिजली का नाही चेक करायची आहेत व नंतरच भरीत करायला घ्यायचं आहे. तर आता ही वांगी मी थोडीशी मॅश करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वांग्याच्या वरचं साल काढून घेऊ शकता. तर इथे मी साल न काढताच भरीत बनवणार आहे. कढईमध्ये मी परत 1 पळी तेल घातलं आहे व आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला खरडा घालणार आहोत. तर त्या अगोदर इथं मी 1 मोठा चमचा मीठ, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं व 2 ते 3 चिमूट हिंग घेतला आहे. तर आता सगळ्यात अगोदर आपण हा खरडा परतून घेणार आहोत.
तर हा खरडा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, थोडासा कच्चा भरितामध्ये छान लागतो. बरेच जण हा खरडा कच्चाच भरितामध्ये घालतात व लगेच भरीत खाण्यासाठी घेतात. तर आता यानंतर हळद, मिरची पावडर सर्व घेतलेले मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत व हे भरीत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. भरीत थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे कांद्याची पात व कोथिंबीर. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कच्चा कांदा देखील वापरू शकता. भरितापेक्षा कांदा खूप जास्त घालायचा नाही, नाहीतर चव बिघडते. तर इथे पहा, तुम्ही कोथिंबीर थोडीशी कमी जास्त करू शकता. मला कोथिंबीर भरितामध्ये आवडते त्यामुळे, आणि ती पोटात मुलांच्या जाते, अशी मुलं कोथिंबीर खात नाहीत, तर त्यासाठी भाजीमध्ये थोडीशी जास्त कोथिंबीर घातली तरी चालते. आता हे भरीत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने झणझणीत असं आपलं भरीत तयार झालं आहे. भरितासाठी तुम्ही जांभळ्या रंगाची वांगी भेटतात ती वापरली तरी देखील चालतील. बरेच जण भरीत बनवताना यामध्ये टोमॅटो, शेंगदाणे भरपूर अशा गोष्टी वापरतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये व्हेरिएशन करू शकता. तर इथे मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने भरीत कसं बनवायचं याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तयार झालं आपलं भरीत. आता रोडगे व नागदिवे बनवण्यासाठी पीठ तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथं मी 3 ते 3.5 वाट्या बाजरीचं पीठ घेतलं आहे. रोडगे व नागदिवे बनवण्यासाठी मी इथं 2 वाट्या गूळ व 1 वाटी पाणी घेतलं होतं. तर त्यामध्ये मावेल एवढं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर शेवटी मी तुम्हाला सांगेन की मला किती पीठ लागलं ते. सुरुवातीला असा अंदाज सांगता येत नाही. तर आता इथं मी सगळं पीठ चाळून घेतलं आहे व यामध्ये आवडीनुसार आपण घालणार आहोत सुंठ पावडर व बडीसोप पावडर, इलायची पूड घालायची आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यातली कुठलीही गोष्ट एक स्किप करू शकता, पण सुंठ पावडर अवश्य घाला. आता यामध्ये घालायचं आहे गुळाचं पाणी. तर अगोदर मी अर्धच गुळाचं पाणी घालणार आहे. सगळं पाणी आपल्याला यामध्ये मिक्स करायचं नाही व हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी सगळं पाणी यामध्ये घालणार आहे. थोडासा गूळ पातेल्यामध्ये राहिला आहे, तर तो तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा त्याचा चहा बनवू शकता. आता यामध्ये मी परत 1 वाटी पीठ ॲड केलेलं आहे, म्हणजेच मला एकूण 4.5 वाट्या पीठ लागलं आहे. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वाटी मोठ्या आकाराची किंवा छोट्या आकाराची घेऊ शकता. इथे मी पिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं आहे, तर तुम्हालाही तेवढंच पीठ लागेल किंवा थोडंसं कमी जास्त लागू शकतं अर्ध्या वाटीने. तर इथे पहा, मी पीठ छान घट्ट मळून घेतलं आहे. घट्टच मळायचं आहे व याचे रोडगे व नागदिवे आपण बनवून घेणार आहोत. तर पीठ घट्ट मळल्यानंतर नागदिवे व रोडगे बनवताना आपण याला पाण्याचा हात लावणार आहे, कारण पिठाला चिरा जातात, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावून हे हातावरती मळून मग आपल्याला दिवे व रोडगे बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आता इथे तुम्हाला मी एक नागदिवा बनवून दाखवणार आहे. तर नागदिवा बनवण्यासाठी इथं मी एक लिंबाच्या आकाराचा एवढा गोळा घेतला आहे. त्याला थोडंसं पाणी लावून हातावरती मळून घ्यायचं आहे व यानंतर अंगठावरती ठेवायचा आहे व खाली अंगठ्या शेजारचं बोट ठेवायचं आहे व अशा पद्धतीने आपल्याला नागदिवा बनवून घ्यायचा आहे. मध्ये त्याला होल राहता कामा नये, कारण वरची साईड व खालची साईड तयार करताना यामध्ये होल पडू शकतं. तर हे दिवे देवापुढे लावायचे असतात. तर इथे मी 21 दिवे तयार करून घेतले आहेत. आता हे आपण वाफवून घेणार आहोत 15 ते 20 मिनिटं व दुसऱ्या दिवशी हे दिवे खाल्ले जातात. तर आता इथे बनवणार आहोत आपण रोडगे. तर रोडगे पण आमच्यात गोडच बनवतात. प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असते, कुठे कुठे हे रोडगे मिठाचे बनवले जातात. तर आता सगळे रोडगे मी बनवून घेणार आहे. तर इथे मी 7 बनवले आहेत, कोणी कोणी 11, 21 बनवतात. तर आता हे रोडगे भाजताना आपल्याला तव्यावरतीच भाजायचे आहेत, गॅसवरती भाजायचे नाहीत. तर आता याला एका साईडने छान पाणी लावून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी लावायचं नाही, नाहीतर तव्याला हे चिटकून बसतात. तर अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे रोडगे तयार करून घेणार आहे. तर ज्यावेळी आमच्याकडे तळी भरण्यासाठी लोक येतात तर त्यांना नैवेद्य म्हणून हे रोडगे दिले जातात. यावरती भरीत, डाळ, भात जे काही आपण केलेलं आहे ते ठेवायचं असतं, म्हणजेच नैवेद्य भरायचा असतो व तळी भरल्यानंतर हे रोडगे खाण्यासाठी दिले जातात. तर अशा पद्धतीने खरपूस असे रोडगे भरून घ्यायचे आहेत व नैवेद्य भरून घ्यायचा आहे. तर आता यानंतर आपले दिवे पण उकडून तयार झाले आहेत. तर याला छान असा वरती ग्लेज येतो, तर समजायचं आपले दिवे छान उकडून तयार झाले आहेत. तर हे देवापुढे लावण्यासाठी 21 दिवे मी तयार करून घेतलेले आहेत. प्रत्येकाच्या इथे वेगवेगळी पद्धत असते. तर आता हे गव्हामध्ये किंवा बाजरीमध्ये ठेवायचे असतात. तर आता आम्हाला खाण्यासाठी इथं मी वाटीच्या आकाराचे दिवे बनवले आहेत. तर असे पण बनवतात, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
तर आता हे तयार करून घेतल्यानंतर 20 ते 25 मिनिटं छान उकडून घ्यायचे आहेत. कच्चे ठेवायचे नाही, नाहीतर पचायला त्रास होऊ शकतो. बरेच लोक चंपाषष्ठीच्या दिवसापासून ते येणाऱ्या अमावस्येपर्यंत तळी भरतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की ट्राय करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. खमंग वरणासोबत हे दिवे अतिशय जबरदस्त लागतात. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.